श्री स्वामी समर्थ. प्रत्येक वर्षी चातुर्मास येत असतो. चातुर्मास म्हणजे चार महिने असे की ज्यामध्ये कोणतेही शुभकार्य केले जात नाही. या चार महिन्याला आपण चातुर्मास म्हणून ओळखत असतो आणि या चार महिन्यांमध्ये श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते योगनिद्रेमध्ये जात असतात आणि या चार महिन्यामध्ये शिवशंकर या सृष्टीची सूत्रे सांभाळत असतात. तर असा हा चातुर्मास यंदा कधीपासून सुरू होणार आहे, कधीपर्यंत असणार आहे, चातुर्मासामध्ये आपण काय करायला हवे, काय करू नये, कोणती शुभकार्ये चुकूनही करू नये, तसेच या चातुर्मासामध्ये आपण कोणते नियम पाळायचे आहेत, अशी संपूर्ण थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीपासून म्हणजे देवशयनी एकादशीपासून, जी आपण आषाढी एकादशी म्हणून ओळखतो, तर या दिवसापासून कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या देवउठणी एकादशीपर्यंत हा चातुर्मास असतो. यंदा आषाढी एकादशी ही सहा जुलैला आलेली आहे. त्याचप्रमाणे देवउठणी एकादशी जी आहे तर ती एक नोव्हेंबरला असणार आहे. त्यामुळे सहा जुलैपासून एक नोव्हेंबरपर्यंत हा चातुर्मास असणार आहे. आषाढ महिन्यातील एकादशी जी आहे तर ती सर्वात मोठी एकादशी आपण मानत असतो, कारण याच दिवशी श्रीहरी विष्णू हे क्षीरसागरात योगनिद्रेमध्ये जात असतात आणि तेव्हापासून भगवान शिवशंकर या सृष्टीची सर्व सूत्रे आपल्या हातामध्ये घेत असतात आणि चार महिन्यानंतर देव उठणी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते जागे होतात आणि यानंतर साजरा केला जातो तो म्हणजे तुळशी विवाह. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील अकरावी तिथी ही एकादशी असते, जी विष्णूंची अतिशय प्रिय अशी तिथी आहे. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. त्याप्रमाणे वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येतात. उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनामध्ये घालवणे हे या एकादशीच्या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा झाली की आतुरतेने वाट पाहिली जाते ती म्हणजे आषाढी एकादशीची, म्हणजेच देवशयनी एकादशीची. ही एकादशी महाएकादशी म्हणून सुद्धा ओळखली जाते, कारण याच एकादशीपासून श्रीहरी विष्णू हे शयन करत असतात. वर्षभरातील चोवीस एकादशींपैकी आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची आहे. या दिवशी व्रत केल्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. इतर एकादशीचे व्रत नाही केले आणि आषाढी एकादशीचे जरी व्रत केले तरीसुद्धा संपूर्ण एकादशींचे फळ आपल्याला प्राप्त होत असते.
कारण या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. शास्त्रानुसार या दिवशी भगवंतांचे चिंतन करावे. तसेच या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होत असतो आणि या दिवसापासूनच चातुर्मास संपेपर्यंत आपण काही नियमांचं पालन जे आहे तर ते सुद्धा करायलाच हवे. आषाढी एकादशी म्हटलं की लक्षात येतं ते म्हणजे पंढरपूरची वारी. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले. पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख आहे. पृथ्वीवरती केवळ दोन तीर्थक्षेत्रे ही नाश न पावणारे आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केलेला आहे. वारी करत वारकरी दरवर्षी पायी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वास आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये मुख्यतः विठ्ठलाची पूजा करतात. पांडुरंगाच्या ठाई विष्णू व शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवतांचे भक्त जे आहेत तर ते उपवास करत असतात. विठ्ठल दर्शनाने पायवारीची समाप्ती झाल्याने वारकरी मंडळींना जीवाचा जिवलग भेटावा असे समाधान मिळत असते. आणि या दिवसापासूनच चातुर्मास जो सुरू होतो तर या चातुर्मासामध्ये आपल्याला जे नियम पाळायचे आहेत तर ते नियम कोणते असणार आहेत, तर या चातुर्मासामध्ये आपल्याला रोज तुळशीसमोर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे रोज शिवपिंडीवरती दुधाने अभिषेक करायचा आहे, पांढरे फूल अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहे. रोज श्रीहरी विष्णूंना किंवा श्रीकृष्णांना तुळस अर्पण करायची आहे. प्रत्येक शुक्रवारी किंवा प्रत्येक मंगळवारी सौभाग्यवतींची ओटी भरायची आहे किंवा आपण माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन लक्ष्मी देवीची ओटी भरू शकतो. रोज आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यामध्ये लक्ष्मीची पावले ही रांगोळीने काढायची आहेत आणि या पावलांची आपल्याला पूजा करायची आहे. संपूर्ण चातुर्मास आपण लक्ष्मीच्या पावलांची पूजा जर केली तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा ही अखंड राहत असते. तसेच प्रत्येक बुधवारी गरीब विद्यार्थ्याला वही पेन आपण दान स्वरूपामध्ये देऊ शकतो. जवळच्या मंदिरामध्ये रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा जो आहे तर तो दान करायचा आहे. चार महिने मांसाहार करणे, कांदा लसूण खाणे तर हे आपल्याला टाळायचे आहे. पुरुष सुक्तम जे आहे तर हे आपल्याला शक्य असेल तर रोज म्हणायचे आहे किंवा आठवड्यातून एकदा आपल्याला म्हणायचं आहे. चार महिने दररोज विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर ते म्हणावे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय तर या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. तसेच चार महिने रोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचावा. आपल्याला जमिनीवरती अंथरूण टाकून झोपायचं आहे, बेडवरती झोपणे आपल्याला टाळायचे आहे.
तसेच प्रत्येक बुधवारी बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच प्रत्येक बुधवारी एक वेळेला गणपती अथर्वशीर्ष आवर्जून म्हणायचा आहे. देवघरामध्ये संपूर्ण चार महिने शक्य असल्यास दररोज तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे या चार महिन्यामध्ये आवडत्या वस्तूंचा त्याग करावा. जसं की आपल्याला चहा आवडत असेल तर चार महिने चहा जो आहे तर तो पिऊ नये किंवा दूध, साखर, तर असा आपला जो आवडीचा पदार्थ आहे तर त्या वस्तूचा आपल्याला हे चार महिने म्हणजे चातुर्मासामध्ये त्याग करायचा आहे. गाईला घास द्यायचा आहे. दररोज शक्य असेल तर दररोज गाईला घास द्यावा किंवा आपल्याला जसा जसा वेळ मिळेल तर तसा गाईला म्हणजे गोमातेला गोग्रास द्यायचा आहे. प्रत्येक गुरुवारी स्वामी सारामृताचे पठण करायचे आहे. प्रत्येक शुक्रवारी अकरा वेळेला श्रीसुक्तम पठण करावे. दररोज आपल्याला कुलदेवीची पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि जरी दररोज शक्य झालं नाही तरी आवर्जून शुक्रवारी, मंगळवारी आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. रोज आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद किंवा गंगाजल टाकायचं आहे. आपल्याला या चातुर्मासामध्ये शांत राहायचं आहे. अजिबात कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणावरही रागावायचं नाही. तसेच दिवसातून एकदाच आपण भोजनसुद्धा हे चार महिने करू शकतो. तसेच शक्य असेल तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि या चार महिन्यामध्ये आपण पाच प्रकारचे दान करू शकतो. अन्नदान, दीपदान, वस्त्रदान, सावलीदान आणि श्रमदान. अन्नदान जे आहे तर ते आपण एखाद्या व्यक्तीला, पशुप्राण्यांना करू शकतो. दीपदान मंदिरामध्ये किंवा नदीतीरावर करू शकतो. आणि सावलीदान म्हणजे काय तर एका भांड्यामध्ये मोहरीचं तेल घेऊन त्यामध्ये आपला चेहरा पाहून प्रत्येक शनिवारी भांड्यासह हे तेल शनी मंदिरामध्ये किंवा हनुमान मंदिरामध्ये दान करायचं आहे. याला म्हटलं जातं ते म्हणजे सावलीदान. त्याचप्रमाणे आपण वस्त्रदान करू शकतो आणि श्रमदानसुद्धा करू शकतो. एखाद्या आश्रमामध्ये किंवा मंदिरामध्ये आपण श्रमदान करू शकतो. आता या चातुर्मासामध्ये काही गोष्टी मात्र करणे आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहे. या चातुर्मासामध्ये लग्न, जावळ काढणे, गृहप्रवेश ही शुभकार्ये टाळायची आहेत. त्याचप्रमाणे तांब्याच्या भांड्यामध्ये जेवण करू नये, काळ्या रंगाचे कपडे घालू नये, चामड्याच्या वस्तू परिधान करू नयेत, कोणावरही विनाकारण रागावू नये. या चार महिन्यामध्ये मद्यपान करणे, मांसाहार करणे, कांदा लसूण मुळा खाणे तर या गोष्टीसुद्धा वर्ज्य करायच्या आहेत.